नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने पदनियुक्ती व पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कल्याणात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंते तसेच कल्याण डोंबिवली जिल्हा उपाध्यक्ष तात्यासाहेब यावळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व सामाजिक न्याय विभाग कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वाखाली या पदनियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. या पदनियुक्तीमध्ये विधानसभा एकशे बेचाळीसचे अध्यक्ष करशन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी संजय साळवे तर एकशे चव्वेचाळीस विधानसभा सचिवपदी भास्कर चव्हाण, सहसचिवपदी सचिन तायडे, कचोरे वार्ड क्रमांक अध्यक्षपदी मंदा विलास कसबे तर उपाध्यक्षपदी रोहिणी अरुण भोईर यांची नियुक्ती करण्यात आली. कल्याण आधारवाडी वार्ड क्रमांक एकशे अडोतीसच्या संघटकपदी वंदना विकास इंगोळे व अलका दशरथ धनगर यांची नियुक्ती झाली. तसेच प्रवीण तायडे व बबिता होळकर यांचा पक्षप्रवेश झाला. या सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले व त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छाही देऊ केल्या गेल्या. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर हिवाळे, जिल्हा सचिव प्रवीण गायकवाड आणि विधानसभा महिला पदाधिकारी फुलझेले ताई आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. The Indian T V News, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.